abp चोवीस तासमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष तथा माजी केंद्रीय कृषिमंत्री शरद पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहिले आहे. पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील पारंपरिक दुष्काळी परिस्थितीवर मात करण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. यासाठी पुरंदर तालुक्यातील असणाऱ्या पाणी योजनांसंदर्भात आपल्या अध्यक्षतेखाली बैठक घ्यावी अशा आशयाचे पत्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शरद पवार यांनी दिले आहे. शरद पवार यांनी आपल्या पत्रात म्हटले आहे की, मी पुणे जिल्ह्यातील तालुक्यातील अवर्षणग्रस्त भागातील गावांना भेटी देऊन तेथील ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या. अल्प पर्जन्य असलेल्या या भागातील दुष्काळी परिस्थिती पाहण्यासाठी राज्य शासनाच्या राज्य शासनाने प्रामुख्याने पुरंदर उपसा सिंचन योजना, गुंजवणी प्रकल्प, जानाई शिरसाई उपसा योजना हाती घेतल्या आहेत. मात्र दुष् मात्र दौऱ्यावर शेतकरी ग्रामस्थांशी संवाद साधला असता सदर योजनांच्या अंमलबजावणीबाबत अनेक समस्या असल्याचे दिसून आले. जनसंवादावेळी शेती आणि पाण्याच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटावा याकरता ग्रामस्थांनी मागण्यांसोबतच काही उपाययोजना देखील सुचवल्या आहेत. पुणे जिल्ह्यातील उपरोक्त तालुक्यातील पारंपरिक दुष्काळ परिस्थितीवर मात करण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी आवश्यक आहे. यासाठी आपल्या अध्यक्षतेखाली राज्याचे दोन्ही सन्माननीय उपमुख्यमंत्री तसेच मृद जलसंधारण मंत्री, पाणी पुरवठा मंत्री यांच्या अध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई येथे बैठक घेण्याचे आयोजन करावे अशी विनंती त्यांनी पत्राद्वारे केली आहे.